बस हो, तुम्ही चुप बसा. शेतकऱ्याच्या मायची गांड, शेतकऱ्याच्या मायची गांड. कोणी जर म्हणत असन की शेतकऱ्याच्या मायची गांड आणि शेतकऱ्याला जर शिव्या देत असन तर त्याची लायकी नाही हराम खोरायची, कोणाचीच लायकी नाही शेतकऱ्याला शिव्या द्यायची. शेतकऱ्याला आहे ना सगळे इकून तिकून इकून तिकून लुचायसाठी बसलेले आहेत. मंडळी, मला राग येऊ राहिलाय तरी सुद्धा सर्व आपल्या बंधू भगिनीला साष्टांग नमस्कार करतो आणि पुढचा व्हिडिओ सुरू करतो. हा प्रसंग बार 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 शेतकऱ्यावर सारखा सुरू आहे. शेतकऱ्याच्या मायची गांड, त्याला काय समजतंय, त्याला काय येतंय? शेतकऱ्याला जे येतंय ना भाऊ, ह्या जगात कोणाला येत नाही, कोणाची अवकात नाही शेतकऱ्या इतकी कष्ट करायची. डायरेक्ट सांगू राहिलो, शेतकऱ्याच्या इतकी कष्ट करायची अवकात ह्या जगात कोणाची नाही. तोच एकटा फक्त कष्ट करी आहे आणि सगळ्याचे पोट भरणं चालू आहे शेतकऱ्यामुळं. हे जमीन पाहताना आता तुम्ही हे पाहू राहिले ना, हे राष्ट्रार ही जमीन दिसू राहिली तुम्हाला, हे शेत दिसू राहिलं तुम्हाला, याच्यामध्ये हे पहा, याच्यामध्ये तूर आहे, दिसली तुम्हाला तूर? ही तूर सोंगलेली आहे, सोंगून टाकलेली आहे, खळं बाकी आहे. तुरीचे भाव आम्हाला सांगण्यात आले, तुरीचे भाव आम्हाला यूट्यूबमध्ये आम्ही पाहू राहिलो, जिकडं तिकडं तुरीचे भाव. शेतकरी हापापलेला बिचारा, शेतकऱ्याला आशेवर जगणारा जर कोणी असन जगात, फक्त आशेवर जगू राहिलाय असा जर कोणी असन तर तो फक्त शेतकरी आहे. सगळ्याला सगळं भेटतंय, भरमसाठ भेटतंय. आग आहे आमच्या मनात. मी एक शेतकरी आहे, शेतकरी म्हणून सांगू राहिलो, शेतकऱ्याच्या नात्यान सांगू राहिलो की भरमसाठ जगाला भेटतंय, शेतकऱ्याच्या हातात काय नाही भेटत. काय आहे? शेतकऱ्याच्या यूट्यूबला तुम्ही पहा, कितीक यूट्यूबर, कितीक लोक असे काही व्हिडिओ टाकून राहिले, असे काही शेतकऱ्याला भुलवून राहिले, असे काही भुलवणारे व्हिडिओ येऊ राहिले की शेतकऱ्याच्या तुरीला 10,000 भाव, 15,000 भाव. शेतकरी बिचारा आशेवर, मरणाच्या फवारण्या सुरू आहे तुरीला. शेतकऱ्याला खायासाठी एक जण बसेल नाही, शेतकऱ्याला खायासाठी बंद जग बसेल. शेतकऱ्याला निसर्ग बी लुटायला बसेल, शेतकऱ्याचं नुकसान करण्यासाठी निसर्ग बी तयार आहे. शेतकऱ्याला नुकसान करण्यासाठी, शेतकऱ्याला डावीत धरण्यासाठी निसर्ग बी तितकाच जबाबदार, शेतकऱ्याला सरकार बी तितकंच जबाबदार, शेतकऱ्याला जंगली प्राणी सुद्धा तितकेच जबाबदार, शेतकऱ्याला लुटायसाठी औषधावाले तितकेच जबाबदार, शेतकऱ्याला लुटायसाठी खतावाले तितकेच जबाबदार, शेतकऱ्याला लुटायसाठी उधडं घेणारे मजूरदार ते पोटासाठी करत असतील, ठीक आहे, सगळी जनता पोटासाठी करते, पण शेतकऱ्याला एकमेव लुटायसाठी सगळं जग बसलेलं आहे. त्या एकट्या बिचाऱ्यानं चौकडून लांडग्यासारखे टवकारलेले सगळे, कुठपर्यंत तग धरायचा, कुठपर्यंत त्या राजानं तग धरायचा. नुसतं नाव ठेवलं बळीराजा, शेतकरी राजा, आणि त्याच्या मागून घोडे सोडेल. शेतकऱ्यानं जर का थोडीफार मागणी केली की मला ह्यो भाव द्या, यायला किती वेतन, यायला दुसरं वेतन, तिसरं वेतन, चौथं वेतन, पाचवं वेतन, सहावं वेतन, सातवं वेतन, यायला इतकाले वेतन खुर्चीवर बसून, एसीत बसून, आणि शेतकऱ्याच्या मालाचा भाव त्याच्या ताब्यात. शेतकरी लय मोठा राजा आहे. अरे राजा आहेच त्यो, त्या राजाची अवकात तुम्ही काढू नका. राजाच हे त्यो, त्याच्या इतकं कोणाजवळ काही नाही. त्यानं जर ठाणलं ना तर तुम्हाला भिकाला लावण आणि भीक बी तुम्हाला भेटणार नाही. ताथ खाणारा माणूस आहे, ताथ. हे असं नाही, हे वेगळं खाणारा नाही, ताथ खाणारा आहे त्यो. कांदा उपटन तर ताथाच खाईन, भाजी उपटन ताथीच खाईन, मुळा उपटन, गाजर उपटन, शेंग भेंडी घेईन, ताथीत खाईन बादर, ताथीच खाईन. शिळं खाणार नाही तुमच्यासारखं फ्रीजमध्ये ठेवायचं, 4-4 दिवस तेच धोपटायचं. शेतकऱ्या इतका खरंच राजा म्हणताना शेतकरी राजाच आहे, त्याला तुम्ही चॅलेंज नाही देऊ शकत. आणि त्याच्या मायची गांड शेतकऱ्याच्या, एवढं कष्ट करतोय, रात रात राबतोय, इतके जण त्याला लुटायला असून तो रात रात भर राबतोय, दिवसभर राबतोय, आणि त्याच्या मायची गांड. अरे तो जर म्हणला तुमच्या मायची गांड तर तुम्ही सगळेजण उठणार, अरे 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 शेतकरी म्हणतोय की तुमच्या मायची गांड, आणि त्याच्या मायची गांड म्हणलं त्याच्या अंगाला मग येणार नाही, त्याला वाईट वाटणार नाही. पण शेतकऱ्याला दाबून ठेवण्यात आलं. मी तर म्हणतो खरं तुम्ही म्हणता का नाही, शेतकऱ्याला मला बी शिवी द्यायला मन होतंय की तुम्ही नका देऊ या आरामखोराला कोणाला काही, <coughs> तुम्ही देऊच नका. तुमची तूर आहे ना घरात ठेवा, साल ठेवा, 2 साल ठेवा, तुम्हाला भीक मागायचं काम नाही. 2 साल ठेव, हे तूर घरात ठेवा, 2 साल सोयाबीन घरात ठेवा, 2 साल कापूस घरात ठेवा, 2 साल गहू ज्वारी घरात ठेवा, 2 साल डाळ धाना घरात ठेवा, सगळं सगळं काही घरात ठेवा, आणि मग पहा खरंच शेतकरी राजा आहे का नाही. शेतकरी राजाचे ह्या वावरात जे दिसू राहिले ना भाऊ तूर आहे, तुरीचे भाव 10,000, तुरीचे भाव 15,000. काय करणार आहे हो राजा? फक्त आशेवर चालणारा इंजन आहे या शेतकऱ्याचा जीव म्हणजे, बरोबर आहे ना? ह्या वावरात पहिल्यानं सोयाबीन काढलं, सोयाबीन पहिल्यानं सोयाबीन काढलं, सोयाबीनचे भाव सोयाबीनचे भाव 7,000, 7,000 इकायला गेल्यावर समजतंय सोयाबीनचे भाव काय आहे? काय आहे सोयाबीनचे भाव? राग आला ना भाऊ, भाता गरम झाला, राग आला. सोयाबीनचे भाव 7,000. जेव्हा सोयाबीन काढलं, काढणाऱ्याला 200 रुपये पोत्यानं काढलं. अहो तुम्हाला काय सांगावं, पेरायचं भाडं, ट्रॅक्टरचं भाडं, मजुराचं भाडं, तणनाशकाचं भाडं, फवारणीचं भाडं, रोजदार लावले त्याचं भाडं, निंद त्याचे पैसे, काय काय शेतकऱ्याला मी म्हणतो शेतकऱ्यानं सांगू नये त्याचं दुःख, ते दुःख फक्त शेतकरीच जाणो. सोयाबीनचे भाव म्हणे हे भेटन, नाही भेटले शेतकऱ्यानं काही न टाकल्या ठोकून सोयाबीनी, काही नजर शेक बरे बिचारे अंगी पिंगी ते ना घरात ठेवल्या सोयाबीनी अजून. कापस शेतकऱ्याच्या भावाला कापसाला भाव 12,000 हाय भाव 12,000. मार्केटमध्ये गेलं ना 7-7.5 हजाराच्या वर शेतकऱ्याच्या कापसाला उसत कोणी पुसत नाही. त्या शेतकऱ्याच्या आऊत फाटा फवारणी खत रोजदार मजुरी अमुक तमुक धरून त्याच्या हातात काय धतुऱ्या राहतो, काय राहतो? तुरीत त्याला काही राहत नाही, सोयाबीनीत त्याला काय राहत नाही, त्याला कापसात काय राहत नाही. मग त्याला राहतेच कशात? तो जर राजा आहे ना राजा, त्याला राहत आहे कशात? सरकार बी म्हणतंय शेतकरी राजासाठी आम्ही बांधेले, आम्ही त्याला सर्व काही देऊ. काय देता धतुऱ्या शेतकऱ्याला? भेटतंय पोटभर? अरे तो जे कमवतोय तेच फक्त त्याच्यातच खातो. काय करतो शेतकरी? हे पहा ना, हे काढल्यावर समजन शेतकऱ्याला किती होतंय, भाव काय भेटतोय आणि काय भावानं जातंय आणि किती दलाल लोक लुचून खाणारे आणि काय होणारे हे नाही सांगता येत भाऊ. रात रात भर मरावं लागतंय. या तुरीला दांड काढले, तुरीला दांड काढले, पाणी सोडलंय, लाईट रातच्या आहे कधी दिवसा आहे, मर मर मरणं चाललंय. आणि पोते भरले आणि तिकडं नेले की ते मालक शेतकरी गेला. आणि उगाच तो पुन्हा म्हणायला लागला की बा मला परवडलं नाही, तर मग तू ह्या मायची गांड जाऊ तुला किती पाहिजे. अरे वा वा वा, खरंच म्हणावं लागन, खरंच मानावं लागन बुवा या मंडळीला की जे शेतकरीच्या मायेवर सुद्धा शिव्या देऊ देऊ ह्या गोष्टी घडवतात. आणि तुम्ही तिकडे कितीक कितीक लुटता, तुम्ही तिकडे किती लुटता, शेतकऱ्याजवळ हिशोब आहे का? शेतकरी काही रजिस्टर पेन घेऊन तुमच्या पाठीमागं आहे का? अरे खाना तुम्ही किती खायचं ते, पण निदान शेतकऱ्याला तरी द्या, त्याच्या पोटापुरतं द्या. त्याला काही गरज नाही थप्प्यावर थप्प्या लावायची आणि विदेशात पैसा बँकेत टाकायचा, त्याला गरज नाही. तुम्हीच पैसे तुमचे विदेशातल्या बँकात टाका, शेतकऱ्याचेच लुटून लुबाडून तुम्ही टाका, त्याला काही गरज नाही. तुमचे पैसे घेऊन त्याला नको, फक्त पोटापुरतं द्या. अरे तो राजा आहे, खरंच राजा आहे, फक्त शिव्या देऊ नका. कारण त्यानं जर ठाणलं, जर कोणाला दिलं नाही, घरातच ठेवलं तर खरंच बाकीचे मरतील, मेल्याशिवाय राहणार नाही. लय राग आलाय, टंटाळा आहे शेतकऱ्याचा. फक्त त्याला शिवी देऊ नका. तो राजा आहे रे, अरे खरंच राजा आहे, शिवी देऊ नका. त्यानं ठाणलं तर भीक मागायला बी तुम्ही उरणार नाही. पाय काय भेटतं या जंगलातून शेतकऱ्याला? जेव्हा पेरण, जेव्हा राबण, जेव्हा पाणी सोडन, राताचा दिवस करण, कष्ट करण, कष्टानच रक्ताचं पाणी करण, हाडाची काड करण, तेव्हा हे फुलतं. निसर्ग देवता जिवंत ठेवायचं काम करत असन तर शेतकरी करत असन, आणि या जगाला सगळा ऑक्सिजन भेटत असन शेतकऱ्यामुळे. शेतकऱ्याला पेरू देऊ नका, सगळं पडीत पाडा आणि मग समजान की ऑक्सिजन तुम्हाला कशातून भेटतोय. हे पेरतोय ना, हे हिरवळ जी पसरती ना, ही शेतकऱ्यामुळं पसरती ही हिरवळ. पेरला आहे शेतकऱ्यानं म्हणून हिरवळ पसरती. आज तुम्हाला जे सगळं काही पटतंय ना, सगळं भेटतंय ना शेतकऱ्यामुळे. तुम्ही फक्त द्या एखादी शिवी, आता द्या, इथून पुढे द्या शिवी, आणि मग पा शेतकऱ्याच्याच माईल घोड नाही. शेतकऱ्याने जर घोडे सोडले तर सगळ्याच्याच मायला लागतील. मला राग आलेला आहे दादा. माझं जर चुकत असेल तर मला खरंच तुम्ही सांगा की दादा तुमचं चुकतंय, पण मी एक शेतकरी आहे, मग चुकणार नाही, मग चुकणारच नाही. कारण मी भोगलंय, मी पाहिलंय. आणि शेतकरी राजा आहे ना, खरंच राजा आहे, त्याला हिनवू नका. थू तुमच्या जिंदगीवर त्याला जर हिनवत असेल तर. चला काय हरकत नाही. मित्रांनो, तुम्हाला व्हिडिओ कसा वाटलाय, काय वाटलाय कमेंट करून सांगा. राग राग बनवलेला व्हिडिओ कमेंट करा. भाऊ तुमचा व्हिडिओ आवडलाय आवडला नाही फक्त एवढं सांगा. आवडला तर लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा, कारण राग आल्या आल्या बनवलेला व्हिडिओ आहे. चला भेटू पुन्हा दुसऱ्या व्हिडिओत, तोपर्यंत धन्यवाद.